अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देव म्हणतात, बाळा तुझ्या जीवनात ती सकाळ तुम्ही पाहणार आहात ज्या सकाळी तुमच्याकडे देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार भरपूर येणार आहेत. त्यासाठी तयार राहा, सज्ज राहा, कारण तुमच्या अपयशांच्या जागी देव यशाने भरणार आहेत. तुमच्या विजयासाठी देव तुम्हाला तयार करत आहे. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. देव तुमच्या भविष्यात खूप काही बदल करू शकतात. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय म्हणा आणि त्या सर्व काही परिवर्तनासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या भविष्यात खूप काही उज्ज्वल दिले आहे जे तुमच्या दिशेने येत आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश तुम्ही ऐकत आहात. देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही ते प्रयत्न करू शकता ज्यात तुम्ही यशस्वी होणार आहात, कारण देव तुमची काळजी घेत आहे. स्वामींचा हा संदेश जे भक्त शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या भक्तांच्या जीवनात कल्याण आणि कल्याणच होणार आहे. म्हणून आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जीवनाचे रहस्य स्वामी सांगतात, जीवन म्हणजे एक संघर्ष आहे. जीवनामध्ये नेहमीच चढउतार येत जातात. कधी कधी जीवनामध्ये खूप वाईट आणि वाईट आणि कष्टाचा काळ असतो. त्या काळामध्ये मात्र आपण खचून जायचं नाही, कारण त्यानंतर पुन्हा उतार म्हणजे सुखाचे दिवस येणार असतात. जेव्हा आपण एखादा घाट, चढ उताराचा रस्ता बघतो तेव्हा माणूस चढाने वर चढत असतो, तेव्हा पुढे जाऊन त्याला पुन्हा उतार येणार असतो, परंतु तो चढ चढण्याची क्षमता त्याच्यामध्ये असायला हवी. जेव्हा आपण तो पूर्ण चढ चढून वर जातो, म्हणजेच आयुष्याचा कठीण टप्पा ज्यावेळेस पार करतो त्यावेळेस पुढे जाऊन उतार लागतो, म्हणजे जीवनातील चांगले दिवस येण्यासाठी सुरुवात होते. असंच तुमच्या जीवनात देखील होणार आहे. आता थोडेसे कष्टाचे दिवस असले तरी सहन करा, संघर्षाचे दिवस असले तरी सहन करा, कारण पुढे जाऊन सुखाचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा ही अपेक्षा तुमच्या मनामध्ये तुम्ही ठेवता की मला संपूर्ण जीवनामध्ये फक्त सुख समृद्धी पाहिजे, परंतु त्यासाठी तुम्हाला घनाचे घाव देखील काही दिवस सोसावेच लागणार. मूर्तीला आकार तेव्हाच येतो जेव्हा मूर्ती घनाचे घाव सोसते. तुमच्या जीवनाला देखील तेव्हाच आकार येईल जेव्हा तुम्ही वाईट काळातून बाहेर पडाल. वाईट दिवस असले तरी देवाला नाव नाही ठेवायचं किंवा देवाला साकडं घालायचं नाही की देवा तुम्ही मला मदत करा, तुम्ही असं काय केलं, तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे, असं कधीच देवाला बोलू नका. कारण जोपर्यंत आपण वाईट काळ सहन करत नाही तोपर्यंत आपल्याला सुखाचे दिवसाची किंमत कळत नाही. स्वामी महाराज म्हणतात, बाळा मी तुझ्यासाठी अशक्य गोष्ट देखील शक्य करतो. भिवू नकोस, मी तुझ्या कर्माचं फळ तुला लवकरच देणार आहे. जीवनामध्ये कितीही दुःख आलं तरी खचून जाऊ नकोस, कारण माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनामध्ये आता असे चमत्कार घडणार आहेत, त्या चमत्काराने तुमचे पूर्ण जीवन बदलून जाणार आहे. तू जर माझी सेवा केलीस तर त्या प्रत्येक सेवेचे फळ मी तुला देणार आहे. जीवनामध्ये नेहमी तू पुढे जाशील, कारण पुढे जाण्यासाठी मी तुला प्रेरणा देणार आहे. जीवन म्हणजे एक प्रकारचं तुझ्यासाठी असलेलं जाळं आहे. ते जाळं तुला तोडून पुढे जायचं आहे, कारण जीवनामध्ये असे अनेक संघर्ष येतील, अनेक प्रसंग येतील जे तू कधी आयुष्यामध्ये विसरू शकणार नाहीस. मात्र तुला दुःखाचा काळ विसरून पुढे जायचं आहे, कारण जर तू आज भूतकाळाचा विचार करत बसलास तर तुझं येणारं भविष्य देखील खराब होऊ शकतं. म्हणून कधीच भूतकाळाचा विचार करू नकोस, येणाऱ्या भविष्याचा विचार कर, कारण तुझं भविष्य उज्ज्वल ठरणार आहे. त्यासाठी आज तुझ्यापर्यंत हा संदेश मी पोहोचवला आहे. संदेशाच्या माध्यमातून असे काही विचार, सकारात्मक विचार तुझ्यापर्यंत पोहोचणार आहेत.
ज्या विचारांची तुला खूप गरज होती असेच विचार मी आज तुझ्यापर्यंत पाठवले आहेत. हे विचार तुझ्या जीवनात आमूलाग्र बदल घडवतील. जे जे अशक्य तुला वाटत होते ते शक्य होण्यास सुरुवात होईल. माणसाने नेहमी सकारात्मक असावं, सकारात्मक विचार करावे. जेव्हा आपण एखादी गोष्ट सकारात्मकपणे घेतो, सकारात्मक विचार करतो, तेव्हा ती गोष्ट आपल्याला सहजरित्या मिळत असते. कारण ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण नेहमी आग्रही असतो, त्या गोष्टीचा नेहमी विचार करत असतो, नेहमी ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो, म्हणून ती गोष्ट सहजासहजी आपल्याला मिळते. लक्षात ठेवा, जेवढे तुम्ही सकारात्मक विचार कराल तेवढे लवकर तुमचे स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. जीवनामध्ये कधी कधी नकारात्मक विचार देखील येऊ शकतात, कारण मनुष्य कुठलाही विचार करू शकतो. मात्र लक्षात ठेवा, एकदा नकारात्मक विचार आला की लगेच स्वामींचे नाव घ्यायचं. स्वामींचे नाव घेतलं की लगेच तुमच्या मनातील नकारात्मक विचार निघून जातो. हे नकारात्मक विचार तुमच्या जीवनामध्ये अडथळा निर्माण करत असतात. म्हणून तुमच्या ध्येयाच्या वाटेने जात असताना तुम्हाला तुमचा मार्ग लवकर पार करायचा असतो आणि हे नकारात्मक विचार तुमच्या वाटेमध्ये अडथळा निर्माण करत असतात. म्हणून लक्षात ठेवा, कधीच नकारात्मक विचार करायचा नाही. नेहमी कुठल्याही गोष्टी सकारात्मक करायच्या. आपल्याला वाटत असेल की ही गोष्ट आपल्यासाठी अशक्य आहे, मात्र तुम्ही थोडासा सकारात्मक विचार करून बघा. अशक्य गोष्ट शक्य करण्यासाठी स्वामी तुम्हाला पाठबळ देतील, स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील, कारण स्वामींचे आपण सर्व लाडके भक्त आहोत. स्वामीच आपले रक्षण करते आहेत, तेच आपले पालनपोषण करत आहेत, तेच आपल्याला मार्ग देखील दाखवत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. म्हणून स्वामींची शक्ती ओळखायला शिक. स्वामी ज्या वेळेस आपल्यासमोर येतील त्यावेळेस आपल्याला एक आनंदाचा सुखद धक्का मिळणार आहे, त्यांचं दर्शन आपल्याला होणार आहे. म्हणून स्वामींना ओळखायला शिका, स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींची प्रचंड शक्ती नेहमी आपल्या सोबत आहे. बाळांनो, विसरू नका, जे काही होणार आहे ते प्रचंड मोठे असणार आहे.
बाळा, आजचा हा सुंदर संदेश मी तुझ्यासाठी पाठवला होता. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. अनेकदा खूप गोष्टी आपल्या जीवनात घडून जातात, आपल्याला त्याचा विसर पडतो, परंतु स्वामी कधीच कोणतीही गोष्ट विसरत नाहीत. म्हणून स्वामींना आपले गुरु माना. स्वामी सांगतात त्याच मार्गावर चला. आजचा हा सुंदर संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला प्रगतीच्या दिशा देऊत, तुमच्या जीवनात सुखाचे आनंदाचे क्षण देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.